DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रचार कार्यालय शुभारंभ माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 10 मधील पोपटराव जगन्नाथ जेजूरकर यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातीर उमेदवारी घेतली आहे. प्रभागातील जनतेने मला निवडणुकीला उभे केले आहे, म्हणून मी निवडणूक लढवित आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या भाषणामध्ये म्हणाले की प्रभागातील नागरिकांची जेजूरकर यांना मी तिकीट देऊन मी प्रभागातील नागरिकांची इच्छा पूर्ण केली आहे. आता प्रभागातील नागरिकांची जबाबदारी आहे पोपटराव जेजूरकर यांना निवडून आणायचे आणि त्यांना निवडून आल्यानंतर भुजबळ म्हणाले, माझी जबाबदारी आहे तुमचे प्रश्न सोडवण्याची. प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकच पर्याय म्हणजे पोपट नाना जेजूरकर. या प्रचार कार्यालय शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक, महिला, ज्येष्ठ आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही लेट जरी आला तरी पण एकही हल्ला नाही कोणी का म्हणे भाऊंचं भाषण ऐकायचं. मला सांगितलं समाधान भाऊंनी का फक्त फीत कापतीनं जातील, पण सगळे म्हणत होते की भाऊंचं भाषण ऐकायचं. पण भाऊ मी निवडून आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न इथं एक उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण हे जे समोर आहे तिथून इतकी ट्रॉफिक असते का रोज या सर्व नागरिकांना या ट्रॉफिकचा रोज सामना करावा लागतो. संध्याकाळ झाली तर इथे इतकी ट्रॉफिक असते का अर्धा अर्धा तास ते घरात जायला लेट होतात, इतकं असतं. तर त्याच्याकरता मी एवढंच सांगू तुम्हाला, जो मेन आपला प्रॉब्लेम आहे तो कोणी आजपर्यंत केला नाही आणि तो फक्त करू शकतो तर फक्त समीर भाऊच्या आशीर्वादानेच होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि लाईट, पाणी, रस्ते याच्यासाठी मी कधी कटिबद्ध राहील तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, हंडा मोर्चा काढला होता, तो मी बसमध्ये जाऊन हंडा मोर्चा काढला होता. भाऊ हंडा मोर्चा इतका साथ दिली या महिलांनी का अक्षरशः तो हंडा मोर्चा पूर्ण नाशिक शहरात गाजला होता. सर्व बसमध्ये बसून आम्ही हंडा मोर्चा काढला होता. आणि तेव्हा काढल्यानंतर जे अधिकारी होते ज्यांनी आमचा हंडा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता त्यांचा आम्ही मंदिरात सत्कार सुद्धा केला होता का जेणेकरून. परंतु झालं काय की 2 महिन्यानंतर परत तीच परिस्थिती आली आमच्यावर. तर ते अधिकारी सांगायचे का त्या पाईपलाईनच खराब झालेल्या आहेत, आता त्याला फक्त प्रॉब्लेम आहे का म्हणजे का पाईपलाईनच चेंज करावं लागतील. आणि इथले जे नगरसेवक होते आम्ही त्यांच्याकडे वारंवार जायचो, तर तेव्हा या महिलांनी मला आग्रह धरला का नाना हे नगरसेवक जर आपलं काम करते नाही तर इथून पुढं तुम्ही तयारी करा नगरसेवकसाठी. आणि त्यावेळेस यांच्या आग्रहाखातीर मी ही उमेदवारी घेतली, नाही तर मी समाजसेवा करत होतो 25 वर्षापासून, परंतु मी राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून उभं राहायचं हे कधीच ठरवलं नव्हतं. फक्त हे जनतेने मला उभं केलं म्हणून मी राहिलो.
आज तुमचा आशीर्वाद आहे का मला तिकीट मिळालं. ज्या दिवशी तिकीट मिळालं भाऊ, त्या दिवशी ह्या महिला अक्षरशः रडत होत्या तिकडे मंदिरावर, इतक्या भारावून गेलेल्या होत्या. आनंद जितका झाला त्यांना, कारण मी त्यांना सांगितलं तिकीट जर नाही भेटलं तर मी अपक्ष फॉर्म भरणार नाही असं मी स्पष्ट सांगितलं होतं. आणि जेव्हा तुम्ही शेवटच्या क्षणाला यांचं मन धरलं तर त्यावेळेस अक्षरशः जेव्हा मला हे मिळाल्या तर त्यावेळेस त्यांचे डोळे सगळ्यांचे लाल झालेले होते. तर याच्यावरून भाऊंनी आपल्याला तिकीट दिलं, पण आता निवडून आहे जबाबदारी तुमची सगळ्यांची. आणि भाऊ हे इतके घराघरात जाऊन प्रचार मनापासून करतात का कोणताही एक शब्द सुद्धा कोणत्याही इतर उमेदवाराविषयी वाईट बोलती नाही. फक्त माझ्या पोपट नानांना एक घड्याचं एकच मत द्या, तीन तुम्ही कुठेही द्या असं बिनधास्त सांगत असतात. तर त्याच्यामुळं आपण जर तुमचा प्रचाराची जी रूपरेषा बघितली आणि ज्या दिवशी आपण मागच्या शनिवारी जी रॅली काढली त्या रॅलीला जो तुम्ही सगळ्यांनी भरपूर साथ दिली ते बघून समोरच्यांचे धाबे दणाणले, म्हणून त्यांनी काही गोष्टी मला माघारी घेण्यासाठी प्रयत्न केला. पण भाऊ खंबीर माझ्या उभे होते. मी भाऊंना सांगितलं का मी भाऊ काही झालं तरी मला लढायचंच आहे, कारण माझ्या नागरिकांची तशी इच्छा आहे की मी लढावंच म्हणून. आणि एकच वेळ लढायचं मला, मी निवडून आलो तरी परत राजकारणात उभं राहणार नाही आणि पडलो तरी राहणार नाही, हा शब्द मी पहिल्या दिवशी सोडून घेतला होता भाऊ. हे मनापासून सांगतो का आम्हाला फक्त एकच वेळेस 5 वर्ष सेवा करायची मला जनतेची, नंतर मी समाजसेवा आयुष्यभर करता येईल, परंतु या राजकारणाचा पिंडा माझा नाही येतो. फक्त यांच्या आग्रह खातर मी एवढं सगळं करत गेलो भाऊ. हा, तर त्यामुळं धन्यवाद.
तेव्हा आता तुमच्या सर्वांची इच्छा मी पूर्ण केली, त्यांना तिकीट देऊन. आता तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे की त्यांना निवडून आणायचं आणि त्यांना निवडून आणल्यानंतर माझी जबाबदारी आहे तुमचे प्रश्न सोडवायचे. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पुढचे 5-6 दिवस जे आहे अहोरात्र मेहनत घ्यावी लागणार आहे, घरोघरी जावं लागणार आहे, लोकांपर्यंत पोचावं लागणार आहे, त्यांच्याकडे विनंती करावी लागणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आपले प्रश्न सोडवण्यासाठी एकच पर्याय म्हणजे पोपट नाना जेजुरकर. धन्यवाद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.